येथे भव्य दिव्य असं गणेश केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि आपण आज पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा पाहूया की आपण मुळशीचा पिस्तूल या मैदानात कोणत्या गटात पाहणार आहे. तर आपल्याला पिस्तूल या मैदानात गट क्रमांक 21 आणि तास क्रमांक 6मध्ये 100% पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर बोपर्डीचा लाडू आपल्याला या मैदानात गट क्रमांक 3 तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसेल. तर आपण पिस्तूल आणि लाडूला पण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर साखरच्या बावऱ्या बावऱ्या मित्रांनो या मैदानात आपल्याला गट क्रमांक 8 तास क्रमांक 2 किंवा गट क्रमांक 13 तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर अंबरनाथ वाटेगाव यांचा बादल बादल आपल्याला या मैदानात गट क्रमांक 13 तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसेल. आणि अंबरनाथकर यांचा बादलचा पैरा या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका देव bakasur बरोबर. तर bakasurला आणि वाटेगावच्या बादलला पण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर बावधनचा लक्ष मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक 2 तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर कलेडोनचा दिवाण्या दिवाण्या आपल्याला या मैदानात गट क्रमांक 7 तास क्रमांक 5 किंवा गट क्रमांक 12 तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठलांचा तेजा तेजा आपल्याला गट क्रमांक 6 तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका bakasurच्या नावावर देखील या मैदानात 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत आणि आज आपल्या bakasurचा पायरा आहे वाटेगावकरांच्या बादल बरोबर. तर आपला bakasur या मैदानात आपल्याला गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसेल. आणि दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 6 आणि तास क्रमांक 3मध्ये. तर आपला bakasur या मैदानात आपल्याला गट क्रमांक 1मध्येच पळताना दिसणार आहे. तर या सर्व नंदींनी आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. मित्रांनो आज नरवणे येथे भव्य दिव्य असं गणेश केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि आपण आज पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा पाहूया की आपण मुळशीचा पिस्तूल या मैदानात कोणत्या गटात पाहणार आहे. तर आपल्याला पिस्तूल या मैदानात गट क्रमांक 21 आणि तास क्रमांक 6मध्ये 100% पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर बोपर्डीचा लाडू आपल्याला या मैदानात गट क्रमांक 3 तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसेल. तर आपण पिस्तूल आणि लाडूला पण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्यानंतर साखरच्या बावऱ्या बावऱ्या मित्रांनो या मैदानात आपल्याला गट क्रमांक 8 तास क्रमांक 2 किंवा गट क्रमांक 13 तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर अंबरनाथ वाटेगाव यांचा बादल बादल आपल्याला या मैदानात गट क्रमांक 13 तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसेल. आणि अंबरनाथकर यांचा बादलचा पैरा या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका देव बकासूर बरोबर. तर बकासूरला आणि वाटेगावच्या बादलला पण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर बावधनचा लक्ष मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक 2 तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर कलेडोनचा दिवाण्या दिवाण्या आपल्याला या मैदानात गट क्रमांक 7 तास क्रमांक 5 किंवा गट क्रमांक 12 तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठलाचा तेजा तेजा आपल्याला गट क्रमांक 6 तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासूरच्या नावा देखील या मैदानात 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत आणि आज आपल्या बकासूरचा पायरा आहे वाटेगावकरांच्या बादलबरोबर. तर आपला बकासूर या मैदानात आपल्याला गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसेल. आणि दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 6 आणि तास क्रमांक 3मध्ये. तर आपला बकासूर या मैदानात आपल्याला गट क्रमांक 1मध्येच पळताना दिसणार आहे. तर या सर्व नंदींनी आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. मित्रांनो, आज नरवणे येथे भव्य दिव्य असं गणेश केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि आपण आज पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा पाहूया की आपण मुळशीचा पिस्तूल या मैदानात कोणत्या गटात पाहणार आहे. तर आपल्याला पिस्तूल या मैदानात गट क्रमांक 21 आणि तास क्रमांक 6मध्ये 100% पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर बोपर्डीचा लाडू आपल्याला या मैदानात गट क्रमांक 3 तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसेल. तर आपण पिस्तूल आणि लाडूला पण या मैदानासाठी शुभेच्छा देऊया.